उजनी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग चालू आहे. त्यामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी वाढ होत आहे. सध्या धरणाची शंभरीकडे वाटचाल सुरू आहे. धरण शहाऐंशी टक्के भरले असून ऐंशी हजार क्युसेसने धरणात पाण्याचा विसर्ग येत आहे. हा प्रवाह एक लाखापर्यंत वाढणार असल्याने सायंकाळी पाच वाजता उजनी धरणातून वीस हजार क्युसेसने पाण्याचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. त्यामुळे पंढरपूरसह नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या भागात पुराचा धोका असल्याने सांगण्यात येत आहे. गेल्या वर्षी तीव्र दुष्काळानंतर यंदा उजनी धरण भरणार का याची काळजी आहे लागली आहे. आता उजनी तुडुंब भरू लागले असून येणाऱ्या पाण्याची आवक एक लाख क्युसेसपर्यंत जाऊ लागल्याने आज सायंकाळी पाच वाजल्यापासून धरणातून वीस हजार क्युसेसने विसर्गाने भीमा नदीत पाणी सोडण्यास सुरुवात होणार आहे. आज सकाळी उजनी धरणाने नव्वद टक्के पातळी गाठली असताना वरून धरणाकडे येणाऱ्या पाण्याची आवक एक लाख क्युसेसपर्यंत पोहोचू लागल्याने धरण प्रशासनाने धरणातून सुरुवातीला वीस हजार क्युसेस विसर्गाने पाणी सोडण्याचा निर्णय घेतला आहे. धरणाकडे येणाऱ्या पाण्याचा विसर्ग वाढल्यास वाढत राहिल्यास धरणातून सोडावा लागणारा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढावा लागणार आहे. एका बाजूला उजनी धरण ओव्हरफ्लो होत असताना सातारा जिल्ह्यातील वीर धरणातूनही नीरा नदीत बेचाळीस हजार क्युसेस विसर्गाने पाणी सोडण्यास सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या नीरा नीरा नरसिंहपूर भीमा आणि नीरा नदीचा संगम होऊन सर्व पाणी पंढरपूर येत आहे. सध्या याच वीर धरणातून सोडलेल्या पाण्याने भीमा नदी दुथडी भरून वाहत असताना आज यात उजनी धरणाचे पाणी येण्यास सुरुवात झाली आहे. पंढरपूरचा पुराचा धोका वाढणार आहे. पुणे आणि सातारा जिल्हा असाच पाऊस सुरू राहिल्यास पुढच्या दोन दिवसात पंढरपूर शहर व नदीकाठच्या गावांना पुराचा तडाखा बसणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील वरदानी ठरलेले उजनी धरण लवकरच शंभर टक्के होणार असल्याने आता सोलापूर जिल्ह्यासह अहमदनगर, उस्मानाबाद आणि पुणे जिल्ह्यातील अनेक भागाचा पिण्याचा, शेतीचा पाण्याचा प्रश्न सुटणार आहे.